नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. तंटामुक्ती अध्यक्षपदी शिवाजी पाटील कऱ्हाळे तर उपाध्यक्षपदी मारोती देवकते यांची सर्वानुमते निवड. दिनांक 29 रोजी किनवट तालुक्यातील कमठाळा ग्रामपंचायत येथे सरपंच सौभाग्यवती अनुसया तडसे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण ग्रामसभा घेण्यात आली असून त्यामध्ये गावातील विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला. आज घरोघरी शौचालय असून सुद्धा गावातील बरेच नागरिक उघड्यावरती शौचालयास जातात आणि मुख्य ये जा करणाऱ्या रस्त्यावरती शौचालयास बसतात. यावरती गावकऱ्यांच्या सहकार्याने बंदी कशी आणता येईल, तसेच स्मशानभूमी भोवती तारकुंपण करणे, गावच्या इतर विकास कामांचे आराखडे या सभेमध्ये घेण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ अनुसया तडसे, ग्रामसेवक ताडेवार साहेब, उपसरपंच बालाजी भरकड, ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील कऱ्हाळे, मारोती सुरोसे, राजू गोडाम, आरोग्य कर्मचारी रेश्मा मॅडम उरकुडे, तंटामुक्ती माजी अध्यक्ष लक्ष्मण देवसरकर, पैसा समिती अध्यक्ष अशोक नेताम, सामाजिक कार्यकर्ते अमोल चव्हाण, सुनील पाटील कऱ्हाळे, परमेश्वर भोयर, सुनील उईके, आकाश तिरमले, उमेश भोयर, अमोल जगताप तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा महिला यांच्या उपस्थितीमध्ये खूप दिवसापासून प्रलंबित असलेला मुद्दा तंटामुक्ती समिती गठीत करणे हे समस्त कर्मचारी तसेच ग्रामस्थ यांना हा प्रश्नचिन्ह पडला होता. आज शेवटी सर्वानुमते आजपर्यंत केलेल्या कार्याचे दखल घेऊन समाजकार्यात नेहमी लोकांच्या समस्यांचे पुढाकार घेऊन निराकरण करणारे शिवाजी पाटील कऱ्हाळे यांना अध्यक्षपदी तर संपूर्ण तालुक्यात अवघ्या अल्प वेळेत आपल्या पत्रकारिता क्षेत्रातून गोरगरीब लोकांच्या समस्यांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे कार्य करणारे युवा नेतृत्व हिंदू सम्राटचे तालुका प्रतिनिधी मारोती एकनाथ देवकते यांना उपाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीने परिसरातून नेते मंडळी तसेच मित्रमंडळी यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव करीत आहेत. या कार्यक्रमावेळी सदस्य सौ अनुसया तडसे, बालाजी विठ्ठलराव भरकड, शालेय समितीचे अध्यक्ष भारत भरकड, माजी सैनिक साहेबराव चव्हाण, घनश्याम मधुकर कऱ्हाळे, युवक प्रतिनिधी पोलीस होमगार्ड ज्ञानेश्वर सूर्यवंशी, गोविंद धुप्पा जाधव, चंद्रभागा बाई गेडाम यांची सुद्धा समितीमध्ये निवड करण्यात आली. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.